मी बापू रामदास गांगुर्डे, कानडगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज सरकारच्या शासनाच्या ज्या धोरणाचा जो अभियान आहे, विकसित कृषी संकल्प अभियान, या निमित्त आमच्या गावामध्ये चांदवड तालुक्याचे कृषी अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील, तर त्याबरोबर त्यांचे विविध जे कुठे संशोधक असतील, या सर्वांनी येऊन आम्हाला एक असं मार्गदर्शन केलं की बा आपण कोणत्या पद्धतीची शेती केली पाहिजे, आपल्या जमिनीच्या किंवा आपल्याकडे पाण्याची उपलब्धता कशी आहे, अशा या सर्वांचं एक माध्यम लक्षात घेऊन त्यांनी आम्हाला फुले शे फुलशेती फुलशेती त्याचबद्दल आता सहसा आमच्याकडे मकाचं पीक जास्त प्रमाणात मकाचं पीक आणि कांद्याचं पीक असतं आणि या दोन्ही पिकावरतीच आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांची शेती आणि उदरनिर्वाह अवलंबून आहे. पण मला असं सांगायचं आहे की मकाचं पीक आहे, आता त्याच्यामध्ये सरांनी जे सांगितलं की बा पिकावर आपलं बीजावरती प्रक्रिया केली गेली पाहिजे, ठीक आहे, बरोबर आहे. आमच्या ज्या सरपंच साहेबांचं जे शंका होती ती अशी होती का बा बीजा पिशवीवरती सरळ लिहिलेलं असतं की प्रक्रिया केलेलं बीज, तर ही जी कंपनी कंपनी हमी घेते, मग कंपनींनी शेवटपर्यंत प्रक्रिया केलेल्या बीजाची हमी घेतली गेली पाहिजे. आणि त्यानंतर आता शासनानं आम्हाला शेती करायला किंवा तुमचं उत्पन्न वाढलं पाहिजे या विषयाशी शासनाचा आम्ही सहमत आहे. खरोखर शासनानं हा एक उपक्रम चांगल्या पद्धतीने चालू केला. उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही पण आटोकाट प्रयत्न करतोय, रात्रंदिवस कष्ट करून उत्पन्न कसं वाढेल याची आम्ही काळजी घेतो आणि उत्पन्न वाढवतो. पण मार्केटमध्ये गेल्यानंतर त्या पिकाला जो भाव मिळाला पाहिजे, लागण करताना आम्ही जो आमच्या मनामध्ये जे हे असते, आशा असते किंवा आपल्याला याचे हा भाव मिळेल, याच्यापासून आपल्याला एवढे पैसे मिळतील, पण मार्केटमध्ये गेल्यानंतर त्यावेळेला ती परिस्थिती तशी घडत नाही, आशाची निराशा घडते. तर याच्यासाठी शासनाचे जे अधिकारी नेमलेले प्रत्येक प्रत्येक मार्केटमध्ये की ह्या पिकाची किंमत का कमी त्या व्यापाऱ्याने आणि मार्केट कमिटीनं कमी केली, याच्यावरती प्रत्येक याच्यावरती का कमी गेला हा माल, याच्यावरती शासनाचे जे अधिकारी असतात त्यांनी येऊन तिथं त्याचं वाला त्याच्यावर आक्षेप केला पाहिजे, त्या व्यापाऱ्याला विचारलं पाहिजे काय कारण, याच्यात काय शंका आहे हा माल कमी घेण्याची, का कारण तू याच्यावाला कमी किंमत करतोय. अशा पद्धतीनं शासनानं आम्हाला जसं सांगितलं गेलं का तुम्ही उत्पन्न वाढवा, आम्ही उत्पन्न वाढवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतोय, आटोकाट रात्रंदिवस कष्ट करतोय, कुठल्याही समस्याला तोंड देऊन, ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, रात्रीचं पहाट करतो, दिवस करतो, पण याच्यासाठी शासनानं ते जे लोक असतात तिथं मार्केटमध्ये त्यांची नेमणूक प्रत्येक मार्केटमध्ये असली पाहिजे आणि त्यांनी त्याच्यावरती त्या गोष्टीची दक्षता घेऊन शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला पाहिजे. शासनाच्या उपक्रमाबद्दल आम्ही सहमत आहे, आम्ही त्याच्या चांगल्या पद्धतीने तुमचं मार्गदर्शन दर्शनाचं आम्ही अनुकरण करतो, नाही असं काही नाही. आणि तुमचं अनुकरण आम्ही करून आम्ही त्या पद्धतीने करण्यास तयार असतो आणि ते करतो, याबद्दल आमची कुठलीही शंका नाही. त्याचबद्दल तुम्ही आम्हाला सर्वांनी येऊन हे मार्गदर्शन केलं, तुमच्या संपूर्ण टीमचं आम्ही आमच्या गावाच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.